तुमचे नाव काय आहे?
मी ॲडव्होकेट सुभाष सीताराम भिसे. मी जुन्नर आणि इतर न्यायालयामध्ये प्रॅक्टिस करतो.
तुम्ही कुठे राहता?
मी एडगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे इथं राहतो. माझं ऑफिस नारायणगावमध्ये आहे.
तुम्ही वकील बनायचे तुम्हाला प्रेरणा कशी मिळाली?
प्रेरणा कशी मिळाली? मुळात मी ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मी शेती व्यवसाय करत होतो. शेती व्यवसाय करत असताना दरम्यानच्या काळामध्ये बरेच गोरगरीब लोकांचं असं कोर्टामध्ये जायचे. गावातले आमच्या बरेचसे लोक असे होते की जे कोर्टामध्ये जायचे, आल्यानंतर ते चर्चा करायचे आणि त्यानंतर मलाही असं वाटलं की कुठंतरी त्यांना चांगलं योग्य पद्धतीने मार्गदर्शन करावं आणि त्यांना न्याय मिळवून द्यावं. त्यासाठी मला त्या लोकांकडून प्रेरणा मिळाली.
मला वकील बनायचे असेल तर काय करावे?
मुळात तुम्हाला पहिले पदवीचं शिक्षण घ्यावे लागेल. 12वी नंतर एक 5 वर्षाचा कोर्स आहे आणि आफ्टर ग्रॅज्युएशन त्यानंतर 3 वर्षाचा कोर्स आहे. त्यानंतर तुम्ही वकिलीसाठी ॲडमिशन घेऊ शकता.
तुमचा आवडता खेळ कोणता?
माझा आवडता खेळ क्रिकेट आणि पुस्तक वाचन.
तुम्ही गुन्हेगारांना घाबरता का?
नाही, अजिबात नाही. आणि तुम्ही देखील गुन्हेगारांना अजिबात घाबरायचं नाही.
तुम्हाला आमची शाळा आवडली का?
खूप छान. तुमची शाळा मस्त आहे. आजूबाजूचा परिसर आहे तो देखील खूप छान आहे. प्रसन्न वातावरण, एकदम मस्त वाटतं.
तुम्हाला कशा कशाची आवड आहे?
मला इतिहासाची आणि छान छान पुस्तकं वाचण्याची आवड आहे.
तुमच्याकडे कोणते खटले आहेत?
माझ्याकडे जमिनीचा वाद, शेतामध्ये जाण्याचा वाद, त्याला महसूल म्हणतात त्याला, त्या विभागातले माझ्याकडे काही केसेस आहेत. मारामारीचे केसेस आहेत, काही मुलींच्या पोटगीचे केसेस आहेत, त्या अनेक प्रकारचे केसेस आहेत माझ्याकडे.
या क्षेत्राचा तुमचा आदर्श कोण आहे?
या क्षेत्राचा माझा आदर्श खूप सारे आहेत. त्याच्यामध्ये माझे सिनियर ॲडव्होकेट लोणकर सर आहेत, ॲडव्होकेट करपे साहेब आहेत, अनेक आहेत माझे असे मार्गदर्शक, तर ज्यांनी मला या क्षेत्रामध्ये खूप छान संधी दिली आणि समजावून सांगितलं.
तुम्ही वकीलची प्रॅक्टिस कुठे करतात?
मी जुन्नर तालुक्यामध्ये, खेड तालुक्यामध्ये, पुण्यामध्ये करतो, मुंबईमध्ये, औरंगाबाद, उत्तराखंड, राजस्थान, कर्नाटक, नागपूर, नाशिक अशा अनेक ठिकाणी मी काम करतो.
तुमचा व्यवसाय कोणता आहे?
मी शेती व्यवसाय करून वकिली करत आहे.
तुम्ही एक काळ्या रंगाच्या अंगामध्ये काय घातलं आहे?
हा कोर्टाचा कोट आहे. हा घातल्याशिवाय आम्हाला कोर्टामध्ये प्रवेश मिळत नाही.
तुम्ही काम करता का?
कुठल्या प्रकारचं काम करतो असं तुझी अपेक्षा आहे?
तुमच्याकडे ऑफिस आहे का?
हो आहे, माझ्याकडे ऑफिस आहे, नारायणगावमध्ये आहे.
कोठे आहे? तुमचे शिक्षण कोठे झाले?
माझे शिक्षण राजगुरुनगर येथे झालेलं आहे.
लहानपणी तुम्हाला कोणकोणते खेळ आवडायचे?
लहानपणी मी कबड्डी खेळायचा, खो खो खेळायचा, विट्टी दांडू खेळायचा, असे अनेक प्रकारचे खेळ खेळायचा मी.
तुमचे आवडते पुस्तक कोणते?
मी वकिली क्षेत्रातली सर्व पुस्तकं वाचतो, त्याचबरोबर इतिहासाची खूप पुस्तकं वाचतो छान.
तुम्ही काम करत असणाऱ्या कोर्टाचे नाव काय आहे?
मी अनेक कोर्टामध्ये काम करतो. जुन्नरचं एक कोर्ट आहे, खेड कोर्ट आहे, पुणा कोर्ट आहे, मुंबई हायकोर्ट आहे, नाशिक कोर्ट आहे, औरंगाबाद कोर्ट आहे, उत्तराखंड कोर्ट आहे, जयपूर कोर्ट आहे, नागपूर कोर्ट आहे, कर्नाटक कोर्ट आहे. अनेक कोर्टामध्ये मी काम करतो.
कामकाज करण्यासाठी तुम्ही काय तयारी करतात?
कामकाज तयार करण्यासाठी मी सर्वप्रथम पक्षकारांना बोलवून घेतो, त्यांची काय समस्या आहे ती जाणून घेतो, सगळे पेपर पाहून घेतो आणि नंतर त्याप्रमाणे त्यांना मार्गदर्शन करतो आणि ज्या पद्धतीने केस कोर्टामध्ये चालवायची त्या पद्धतीने मी माझी तयारी करतो.
तुमचे शिक्षण किती झाले?
मी पदवीधर आहे, त्यानंतर मी लॉची परीक्षा केलेली आहे.
वकील होण्यासाठी माणसामध्ये कोणते गुण असावे लागते?
मुळात वकील होण्यासाठी पहिले प्रथम पुस्तक वाचनाची आवड पाहिजे आणि समाजामध्ये काय चाललंय ते चारी बाजूने आपण पाहिलं पाहिजे.
तुमचा आवडता छंद कोणता?
मला अनेक प्रकारची पुस्तकं वाचायला आवडतात.
वकील होण्यासाठी कोणते शिक्षण घ्यावे लागते?
वकील होण्यासाठी तुम्ही 12वी नंतर वकिलीसाठी ॲडमिशन घेऊ शकता, त्यासाठी 5 वर्षाचा कालावधी आहे आणि पदवीधर झाल्यानंतर तुम्ही 3 वर्षाचा कालावधी आहे.
न्याय मिळवण्यासाठी तुम्ही कशी मदत करता?
न्याय मिळवण्यासाठी पहिलं जो कोणी ज्याच्यावर अन्याय झाला आहे त्याच्यावर नक्की कशा प्रकारचा अन्याय झाला हे पहिलं समजून घ्यायचं, ते नंतर कायद्याच्या कसोटीमध्ये कसं बसतं याचा अभ्यास करून घ्यायचा आणि नंतर आपण त्याच्यावर विशेष प्रयत्न करून त्या माणसाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करायचा.
तुम्ही आम्हा मुलांना काय संदेश द्याल?
तुम्ही पहाटे लवकर उठायचं, थोडासा व्यायाम करायचा, नंतर देव आंघोळ करायची, देवपूजा करायची, वर्तमानपत्र वाचायचं. त्याच्यानंतर हे स्पर्धेचं युग आहे, त्याच्यामुळं अनेक प्रकारची तुम्हाला तयारी करायची आहे. तुम्हाला जर विविध ठिकाणी जर क्षेत्रामध्ये जर हाय लेवलला म्हणण्यापेक्षा उच्च पदावर तुम्हाला जर जायचं असेल तर तुम्ही त्या पद्धतीने तयारी केली पाहिजे, अनेक पुस्तकं वाचली पाहिजे, अनेक लोकांचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे आणि सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही मोबाईलपासून लांब राहिला पाहिजे. मोबाईलपासून तुम्ही जेवढं लांब राहाल त्या दरम्यानच्या काळामध्ये तुम्ही पुस्तकं वाचली पाहिजे, अभ्यास केला पाहिजे आणि त्याच्यानंतर तुम्ही एक स्पर्धा परीक्षा पण दिल्या पाहिजेत आणि नंतर मग तुम्ही उच्च शिक्षणासाठी जाऊ शकता.
धन्यवाद.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.